जीवनाला आकार देण्याचं काम ही शिक्षकांची खरी भूमिका असल्याचं सांगत विद्यार्थ्यांशी सुदृढ नातं निर्माण करण्यावर पंतप्रधानांनी दिला भर. कोणत्याही गोष्टीचा अतिवापर चांगला नसल्याचं सांगत पंतप्रधानांनी सोशल मीडियाच्या अतिवापराविरुद्ध विद्यार्थ्यांना केलं सजग. राज्यात हरित ऊर्जा आणि हरित स्टील प्रकल्प या क्षेत्रात आज एकाच दिवशी तीन कोटी सोळा लाख तीनशे कोटी रुपयांच्या सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या. राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रतेप्रकरणी निर्णय घेण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना दिली पंधरा फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ. नवी दिल्लीत बीटिंग the retreat या शानदार सोहळ्याने अमृत महोत्सवी प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याचा समारोप. उपराष्ट्रपती, राष्ट्रपती, पंतप्रधानांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती. आणि भारत इंग्लंड दरम्यानच्या कसोटी मालिकेतल्या दुसऱ्या सामन्यासाठी भारतीय संघात बदल, रवींद्र जडेजा आणि के एल राहुल यांना विश्रांती. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. पाहूया बातम्या विस्ताराने. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्लीत भारत मंडपम इथे परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमात विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांशी संवाद साधला. यामध्ये पंतप्रधानांनी दडपण आणि तणाव, स्पर्धा आणि द्वेष, शिक्षक विद्यार्थी नातं, पालकांची भूमिका, विद्यार्थ्यांसाठी आरोग्यपूर्ण सवयी अशा निरनिराळ्या विषयांवर हलक्या फुलक्या भाषेत जवळपास तीन हजार विद्यार्थ्यांशी संवाद साधला.
दडपणाच्या अनुभवाची आठवण पालकांना करून देत परीक्षेच्या वेळी वातावरण हलकं ठेवण्याचा सल्ला पंतप्रधानांनी दिला. दडपण शून्य करता येत नाही, तर त्यासाठी स्वतःला सिद्ध करावं लागतं आणि मनाची तयारी केली की परिस्थितीवर विजय मिळवता येतो, अशा शब्दात त्यांनी मुलांना दिलासा दिला. दडपणाचे तीन प्रकारही सांगून त्यावर विजय मिळवण्याचा सल्ला त्यांनी दिला.
एक तो दबाव होता है खुद ने ही जो अपने लिए तय करके रखा है, दूसरा माँ बाप प्रेशर पैदा करते हैं, तीसरा ऐसा भी होता है कि जिसमें कारण कुछ नहीं, समझ का अभाव है और बिना कारण उसको हम संकट मान लेते हैं। तो मुझे लगता है कि एक तो इनको पूरे परिवार ने, टीचर ने, सबने मिलकर के एड्रेस करना होगा। हर परिवार ऐसे स्थितियों में कैसे हैंडल करता है उसकी चर्चाएं होनी चाहिए।
उसकी एक सिस्टमेटिक थियरी के बजाय हमने धीरे धीरे चीजों को इवॉल्व करना चाहिए। अगर ये इवॉल्व करते हैं तो मुझे पक्का विश्वास है कि हम इन चीजों से बाहर निकल के आते हैं।
जीवनातल्या चैतन्यासाठी स्पर्धा आणि आव्हानांचं महत्त्व सांगत मात्र ही स्पर्धा निकोप असल्या पाहिजे असं पंतप्रधान म्हणाले. स्पर्धा मित्रांशी नको, स्वतःशी करा. प्रतिभावंत मित्रांचा द्वेष करण्यापेक्षा त्यांच्याकडून प्रेरणा घ्या असा सल्ला त्यांनी मुलांना दिला. तर पालकांनी तुलना केल्यामुळे मुलांमध्ये द्वेष, ईर्ष्या उत्पन्न होते असं ते म्हणाले. जीवनात प्रगती साधण्यासाठी योग्य मित्र निवडण्याचं महत्त्व पंतप्रधानांनी समजावून सांगितलं.
हमें अपने दोस्त में से ईर्ष्या भाव के बजाय उसके सामर्थ्य को ढूंढने का प्रयास करना चाहिए। उसके अंदर अगर मैथमेटिक्स में एक्सपर्टाइज है, मेरी कम है, मेरे टीचर से ज्यादा अगर मेरा दोस्त मुझे मैथमेटिक्स में मदद करेगा तो वो मेरी साइकी समझ करके करेगा और हो सकता है मैं भी उसी की तरह मैथमेटिक्स में आगे जाऊंगा। वो अगर लैंग्वेज में वीक है और मैं लैंग्वेज में मजबूत हूं, मैं अगर लैंग्वेज में उसकी मदद करता हूं तो हम दोनों को एक दूसरे की ताकत जोड़ेगी और हम अधिक सामर्थ्यवान बनेंगे। और इसलिए कृपा करके अपने दोस्तों से स्पर्धा और ईर्ष्या के भाव में न डूबें। और इसलिए कृपा करके दोस्त हमसे ज्यादा तेजस्वी तपस्वी हमें चुनने चाहिए और हमेशा उनसे सीखने का प्रयास करना चाहिए।
शिक्षकांनी पहिल्यापासूनच मुलांशी दृढ नातं निर्माण करण्यासाठी प्रयत्न केले, चांगला संवाद राखला तर परीक्षेत मुलांना तणाव येणारच नाही असं पंतप्रधान म्हणाले. अभ्यासक्रमापलीकडे जाऊन नातं विकसित केलं तर जीवनातल्या अडचणी सोडवतानाही मुलांना तुमची आठवण येईल. नोकरीपलीकडे जाऊन जीवनाला आकार देण्याचं काम ही शिक्षकांची खरी भूमिका आहे असं ते म्हणाले. नव्या तंत्रज्ञानामुळे लिखाणाची सवय नाहीशी होत चालली आहे अशी जाणीव त्यांनी करून दिली. लिखाणाचा सराव करून प्रभुत्व मिळालं की परीक्षेत भीती वाटणार नाही असं त्यांनी सांगितलं. विद्यार्थ्यांनी जीवनात चांगल्या सवयी अंगी बाळगल्या पाहिजे आणि आरोग्याची काळजी घेतली पाहिजे यावर पंतप्रधानांनी विशेष भर दिला. सध्याच्या घडीला विद्यार्थी वारंवार समाज माध्यमांचा वापर करतात. तंत्रज्ञानाचा विद्यार्थ्यांच्या आयुष्यावर झालेल्या शिरकावाबाबत पुण्यातले पालक चंद्रेश जैन यांनी पंतप्रधानांना प्रश्न विचारला. त्यावर पंतप्रधानांनी कोणत्याही गोष्टीचा अतिवापर चांगला नाही, टेक्नॉलॉजीचा योग्य वेळी योग्य प्रकारे वापर करा असा सल्ला त्यांनी दिला.
मैं समझता हूं कि परिवार में कुछ नियम होने, जैसे खाना खाते समय डाइनिंग टेबल पर कोई इलेक्ट्रॉनिक गैजेट नहीं होगा, मतलब नहीं होगा। सब लोग खाना खाते समय गप्पे मारेंगे, बातें करेंगे, खाना खाएंगे।
ये हम डिसिप्लिन फॉलो कर सकते हैं जी। घर के अंदर मैंने पहले भी कहा है, या दोबारा कहता हूं, नो गैजेट जोन, कि भाई ये कमरे में कोई गैजेट की एंट्री नहीं, हम बैठेंगे, बातें करेंगे, गप्पे मारेंगे। परिवार के अंदर वो उष्मा का वातावरण उसके लिए जरूरी है। तीसरा, हम हमारे खुद के लिए भी अब टेक्नोलॉजी से हम बच नहीं सकते हैं। टेक्नोलॉजी को बोझ नहीं मानना चाहिए, टेक्नोलॉजी से दूर भागना नहीं चाहिए, लेकिन उसका सही उपयोग सीखना उतना ही अनिवार्य है।
मोबाईलचे पासवर्ड कुटुंबातल्या सगळ्यांना माहिती असतील तर अनेक गोष्टींपासून तुम्ही स्वतःला वाचवू शकाल, असा वडीलकी सल्लाही पंतप्रधानांनी विद्यार्थ्यांना दिला. परीक्षा पे चर्चा कार्यक्रमापूर्वी पंतप्रधानांनी भारत मंडपम इथं एका प्रदर्शनाला भेट दिली.
नाशिकच्या भोसला सैनिकी विद्यालयात आयोजित परीक्षा पे चर्चा कार्यक्रमासाठी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार उपस्थित होत्या. परीक्षेत यश मिळवण्यासाठी कठोर मेहनत आवश्यक असते. आयुष्यात पुढे जाण्यासाठी विद्यार्थ्यांना आत्तापासूनच ध्येय निश्चिती करावी लागेल, असं भारती पवार यावेळी म्हणाल्या. पंतप्रधानांनी परीक्षा पे चर्चा कार्यक्रमातून विद्यार्थ्यांना दिलेला गुरुमंत्र अतिशय उपयुक्त असल्याच्या प्रतिक्रिया राज्यातल्या विद्यार्थ्यांनी दिल्या आहेत.
सर्वात पहिले प्रधानमंत्र्यांनी आपल्याला हे सांगितलं की आपण कधीही शांतीपूर्ण आणि तणावमुक्त वातावरणामध्ये अभ्यास करायला हवा आणि आपले टीचर्स किंवा पॅरेंट्सनी आपल्याला फोर्स नाही करायला ह पाहिजे की आपण हे काम करावं किंवा आपल्यावरती जेव्हा प्रेशर येतं तेव्हा स्टुडंट्सला ते हँडल होत नाही आणि त्याचं हमेशा आपल्याला संतुलन ठेवायला हवं. त्याच्यानंतर त्यांनी आपल्याला सांगितलं की आपल्या मानसिक आणि शारीरिक विकासासाठी आपण कधीही आपले खेळ किंवा स्वास्थ्य आणि अभ्यासावरती एक बॅलेन्स बनवून ठेवायला हवं, ज्याच्याने आपण परीक्षेमध्येही खूप चांगले अंक आणू शकतो आणि आपण अभ्यासही खूप ठीक प्रकाराने करू शकतो.
आपण फक्त आम्हालाच नाही पण आमच्या शिक्षकांना पण काही सल्ले दिले जे खूप आमच्यासाठी पण मदतीचे होते, की शिक्षक आणि जे छात्र असतात त्यांच्यामधला जो बॉन्ड असतो तो खूप सुंदर असतो आणि जर तो पुढे अजून आपण वाढवला, फक्त तो फक्त शिकवण्यापुरती नाही ठेवला तर तो जरा जास्ती खुलून येईल आणि आम्ही परीक्षेत अजून जास्त त्याचा वापर करू शकू.
कोणत्याही गोष्टीचा प्रकल्प समजण्यासाठी आपल्याला सकारात्मक विचार खूप गरजेचा आहे, हे आपल्याला आत्ताच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितले.
ही गोष्ट नाही फक्त बोर्ड बारावीच्या बोर्डात किंवा दहावीच्या बोर्डात काम येते, ती फक्त आपल्या दैनिक जीवनामध्ये देखील काम येते. पंतप्रधान यांनी विविध प्रकारचे आपल्याला विचार सुचवले, आपल्याला अभ्यासाच्या खूप ट्रिप्स टिप्स अँड ट्रिक्स सांगितल्या.
परीक्षा के वक्त बढ़ने वाला तनाव या फिर परीक्षा के वक्त हम क्या करें जिससे हमारा तनाव कम हो सके, ऐसे प्रश्नों के उत्तर प्रधानमंत्री मोदी जी ने हमें संक्षिप्त में दिए, जो कि सभी बच्चों पर बहुत प्रभावित साबित हो रहे। इन इस कार्यक्रम के द्वारा मुझे अपने आप पर आत्मविश्वास बढ़ाने व तनाव को कम करने की कौन सी तनाव को कैसे कम किया जाए, यह सब बातें मुझे अपने ध्यान में आई.
शिक्षण हा विद्यार्थ्यांसाठी सुखद आणि आनंददायी अनुभव असावा, यासाठी शिक्षण प्रक्रियेत शिक्षकांसह पालकांचा देखील सहभाग असला पाहिजे, असं वक्तव्य राज्यपाल रमेश बैस यांनी केलं आहे. राज्यपालांनी आज मुंबईत राजभवन इथे विविध शाळेतील विद्यार्थी, पालक तसंच शिक्षकांसह पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा परीक्षा पे चर्चा कार्यक्रमाचं प्रसारण पाहिलं, तसंच विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांशी संवाद साधला. विद्यार्थी वर्गात जेवढं शिक्षण घेतात तेवढंच बाहेरही घेतात, त्यामुळे तासिकांमधील अवकाश हा वेळेचा अपव्यय न समजता शिक्षण प्रक्रियेत उपरोक्त बदल स्वीकारण्याबद्दल विचार करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. गुणवत्तापूर्ण तसंच आधुनिक तंत्रज्ञानयुक्त शिक्षणावर त्यांनी भर दिला. जपानमधील शाळांचं उदाहरण देत त्यांनी शिक्षणात स्वच्छ आणि सुंदर शाळेचं महत्त्व अधोरेखित केलं. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय चिकित्सालयात पिंडी, बिडालक, नेत्रसेक, अंजन, आश्योतन, तर्पण या कर्मांचा वापर करून डोळ्यांच्या विकारांवर आयुर्वेदीय उपचार केले जातात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय नेत्र चिकित्सालय, चक्षुरक्षायै सर्वकाले.
करू नका खटपट, लाटा भाकरी झटपट. केपर घेऊन आलंय लाटता येणाऱ्या भाकरीचं पीठ, तेही ज्वारी, बाजरी, नाचणी आणि तांदूळ या चार प्रकारात.
काय आहे या परीक्षा पे चर्चामध्ये जे स्टुडंट्सचा एक्झाम स्ट्रेस दूर करतं? काय आहे या परीक्षा पे चर्चामध्ये जे टीचर्स आणि पॅरेंट्सची द्विधा मनस्थिती दूर करतं? काय आहे या परीक्षा पे चर्चामध्ये जे जीवनाचा उत्सव साजरा करण्यासाठी प्रेरित करतं? काय आहे या परीक्षा पे चर्चामध्ये जे सातव्या एडिशनमध्ये दोन कोटी सव्वीस लाख लोकांना सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित करतं? मिळतील सर्व प्रश्नांची उत्तरं जेव्हा सहभागी होतील स्टुडंट्स, टीचर्स आणि पॅरेंट्स पंतप्रधान नरेंद्र मोदीजींसह. परीक्षा पे चर्चा दोन हजार चोवीस, एकोणतीस जानेवारी सकाळी अकरा वाजता.
डायबेटिक रेटिनोपॅथी, डोळ्यातील नसांचे विकार, डोळ्यातील रक्तस्राव, रातांधळेपणा, सतत वाढणारा नंबर यासह इतर अनेक डोळ्यांच्या विकारांवर आयुर्वेदीय उपचार केले जातात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय नेत्र चिकित्सालय, चक्षुरक्षायै सर्वकाले.
संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वी दोन्ही सदनांचं कामकाज व्यवस्थितपणे चालावं याकरता उद्या केंद्र सरकारने सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन एकतीस जानेवारीला सुरू होणार असून ते नऊ फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी अभिभाषणाने यांच्या अभिभाषणाने अधिवेशनाला सुरुवात होईल आणि एक फेब्रुवारीला केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन अर्थसंकल्प सादर करतील. दहशतवादाविरोधात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शून्य सहिष्णुता या भूमिकेला अनुसरून Students Islamic Movement of India अर्थात सिमी या दहशतवादी संघटनेला बेकायदेशीर जाहीर करण्यात आलं असून या संघटनेवरची बंदी आणखी पाच वर्षांनी वाढवण्यात आली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी एक्स या समाजमाध्यमांवर ही माहिती दिली. भारतात दहशतवादी कृत्य करणं आणि शांतता तसंच सामाजिक सलोखा बिघडवणं या यासह भारताच्या सार्वभौमत्वाला, सुरक्षेला आणि एकात्मतेला धोका उत्पन्न करणं अशी बेकायदेशीर कृत्य ही संघटना गेली अनेक वर्ष करत असल्याचं निष्पन्न झालं आहे. या पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात आली आहे. राज्यसभेच्या रिक्त होत असलेल्या सहा जागांसाठी येत्या सत्तावीस फेब्रुवारीला निवडणूक होणार असून अर्ज करण्याची अंतिम तारीख पंधरा फेब्रुवारी आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने महाराष्ट्रासह सोळा राज्यातल्या राज्यसभेवर रिक्त होत असलेल्या एकूण छप्पन्न जागांसाठी आज निवडणूक कार्यक्रम जाहीर केला. राज्यसभेचे खासदार अनिल देसाई, प्रकाश जावडेकर, कुमार केतकर, व्ही मुरलीधरन, नारायण राणे आणि वंदना चव्हाण यांचा कार्यकाळ दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी संपत असल्याने राज्यातून राज्यसभेच्या सहा जागा रिक्त होत आहेत. या जागांसह इतर राज्यातल्या राज्यसभेच्या एकूण छप्पन्न जागांसाठी सत्तावीस फेब्रुवारी रोजी निवडणूक घेण्यात येणार असून याच दिवशी निकाल जाहीर होणार आहेत. अमृत महोत्सवी प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याच्या समारोपाचं प्रतीक असणारा बीटिंग the retreat समारोह आज नवी दिल्लीत विजय चौकात झाला. यावेळी राष्ट्रपती तथा तिन्ही सैन्य दलांच्या सर्वोच्च सेनापती द्रौपदी मुर्मू यांच्यासह उपराष्ट्रपती जगदीप धनखड, पंतप्रधान नरेंद्र मोदी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आदी मान्यवर उपस्थित होते.
या कार्यक्रमात भारतीय लष्कर, नौदल, वायुदल आणि केंद्रीय सशस्त्र पोलीस दलाच्या संगीत पथकांनी आणि बँड पथकांनी प्रेक्षकांसमोर सुरेल संगीताने चित्त आकर्षून घेणाऱ्या एकतीस भारतीय चाली बँडवर वाजवून उपस्थितांची मनं जिंकली. महाराष्ट्र ग्रीन हायड्रोजन क्षेत्रात अग्रणी राज्य म्हणून उदयाला येत असून राज्यात आज ग्रीन हायड्रोजन क्षेत्रात सात कंपन्यांसोबत तीन लाख सोळा हजारांहून अधिक कोटींच्या सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या झाल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. सह्याद्री अतिथीगृह इथे आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत राज्य शासन आणि हायड्रोजन ऊर्जा निर्मिती करणाऱ्या विकासकांमध्ये सामंजस्य करार करण्यात आले. त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते. विविध विदेशी कंपन्यांसोबत झालेल्या या करारांमुळे त्र्याऐंशी हजारांहून अधिक रोजगार निर्मिती होणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. जगातील सर्वात मोठी स्टील कंपनी निप्पॉन स्टीलसोबत सहा मिलियन स्टील उत्पादनाच्या करारावर देखील यावेळी स्वाक्षऱ्या झाल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. त्यामुळे सत्तर हजार कोटींची गुंतवणूक राज्यात येईल. तसंच शेतकऱ्यांना कृषी क्षेत्रात अधिकाधिक गुंतवणुकीची क्षमता प्रदान करणाऱ्या मित्रातर्फे आयोजित कृषी मूल्य साखळी भागीदारी संमेलनात वीस नवीन कृषी मूल्य साखळ्या निर्मितीचा प्रकल्प राज्याने हाती घेतला असून त्यातून शेतकऱ्यांना बीज उपलब्ध करण्यापासून ते पिकासाठी योग्य तो भाव देण्यापर्यंत लाभ होणार असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं.
राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणी आज सर्वोच्च न्यायालयाने विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना पंधरा फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ दिली आहे. या संदर्भात आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. यावेळी राहुल नार्वेकर यांचे वकील महाधिवक्ता तुषार मेहता यांनी राहुल नार्वेकर एकतीस जानेवारीपर्यंत या प्रकरणी सुनावणी पूर्ण करतील असा युक्तिवाद करत या संदर्भातील निकालाचं लेखन पूर्ण करण्यासाठी तीन आठवड्यांची मागणी केली. मात्र यावेळी शरद पवार गटाचे वकील मनु संघवी यांनी फक्त एक आठवडा द्यावा असा युक्तिवाद केला. सर्वोच्च न्यायालयाने तीन आठवडे न देता एकतीस जानेवारी नंतर पुढचे पंधरा दिवस वाढवून देत पंधरा फेब्रुवारीपर्यंत निकाल जाहीर करण्याचे आदेश दिले. यापूर्वी सर्वोच्च न्यायालयाने नार्वेकर यांना एकतीस जानेवारीपर्यंतची वेळ दिली होती. नार्वेकर यांनी दोन दिवसांपूर्वीच तीन आठवड्याचा वेळ वाढवून देण्यासंदर्भात न्यायालयात मागणी केली होती. दरम्यान राष्ट्रवादी पक्षाच्या चिन्ह आणि नावाबाबत केंद्रीय निवडणूक आयोगाकडून येत्या दोन चार दिवसात निकाल येण्याची शक्यता आहे. चिन्ह आणि पक्षाच्या नावासंदर्भातील केंद्रीय निवडणूक आयोगाची सुनावणी आठ डिसेंबरलाच पूर्ण झाली होती. येत्या तीन फेब्रुवारीला अहमदनगर इथे ओबीसी एल्गार मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती ओबीसी नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांनी दिली. यासाठी समिती स्थापन करण्यात आली असून मेळाव्याला सर्व ओबीसी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन भुजबळ यांनी केलं आहे. तसंच एक फेब्रुवारीपर्यंत आपापल्या भागातील आमदार, खासदार, तहसीलदार यांच्याकडे जाऊन ओबीसी आरक्षण बचाव संदर्भातील मागण्या सुपूर्द कराव्यात असं आवाहनही त्यांनी केलं आहे. कुणबी प्रमाणपत्र देण्यासंदर्भातले निकष सांगणाऱ्या राज्य सरकारच्या मसुद्यासंदर्भात सोळा फेब्रुवारीपर्यंत हरकती दाखल करण्याचं आवाहन भुजबळ यांनी केलं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलनकर्त्यांच्या मागण्या मान्य करणारा या संदर्भातला शासन आदेश नुकताच निर्गमित करण्यात आला आहे. त्यामुळे ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का पोचेल अशी भूमिका भुजबळ यांनी मांडली आहे. तर दुसरीकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात लढवय्येपणाचा वारसा आणि इतिहास असलेल्या मराठा समाजाचं खच्चीकरण होणार नाही याची काळजी घ्यावी, स्वाभिमानी मराठा कुणबी समाजामध्ये समाविष्ट होऊन आरक्षण घेणार नाही अशी भूमिका केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी घेतली आहे. म्हणून राज्य सरकारने या परिस्थितीचा सखोल पुनर्विचार करावा असंही राणे यांनी म्हटलं आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
करू नका खटपट, लाटा भाकरी झटपट. केपर घेऊन आलंय लाटता येणाऱ्या भाकरीचं पीठ, तेही ज्वारी, बाजरी, नाचणी आणि तांदूळ या चार प्रकारात.
सर, तुमचं केवायसी अपडेट करायचंय, नाहीतर अकाउंट आणि एटीएम कार्ड ब्लॉक होतील.
सावधान, सावधान. अडीच कोटीचं बक्षीस मला. लक्षात ठेवा, अनोळखी कॉल्स, बनावट ईमेल्स, लिंक्स आणि फसव्या ॲप्सने तुमचा पिन, ओटीपी, पासवर्ड कधीही कोणाबरोबर शेअर करू नका. तुम्ही राहाल सावधान तर नाही होणार नुकसान. आरबीआय सांगते, जाणकार बना, सतर्क रहा.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय चिकित्सालयात पुटपाक, नस्य, शिरोधारा, शिरोवेष्टन, शिरोपिचू, पादाभ्यंग, पादलेप आणि बस्ती या कर्मांचा वापर करून डोळ्यांच्या विकारांवर आयुर्वेदीय उपचार केले जातात.
चक्षुरक्षायै सर्वकाले.
मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील आहे, मात्र हे आरक्षण देताना इतर मागासवर्गीय अर्थात ओबीसी समाजावर कोणताही अन्याय होऊ देणार नाही असं आश्वासन देत राज्य सरकारची याबद्दलची भूमिका संतुलित आहे असं वक्तव्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना केलं. भाजप जोपर्यंत सत्तेत आहे तोपर्यंत ओबीसींवर अन्याय होऊ देणार नाही, तसंच गरज पडली तर पक्षश्रेष्ठींशी याबाबत चर्चा करू असं देखील फडणवीस म्हणाले. मराठा आरक्षणासंदर्भात घेतलेला निर्णय सरसकट नसून ज्यांच्या नोंदी झाल्या आहेत त्यांना सरळतेने पत्र मिळेल एवढाच आहे असं देखील त्यांनी स्पष्ट केलं. राज्यात कुणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला राज्य सरकारने आरक्षण दिलं आहे, यावर काही जण मुद्दाम वाद निर्माण करत असल्याचा आरोप उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज कोल्हापुरात एका पत्रकार परिषदेत केला. विरोधकांनी टीका करण्याचं काम करत बसावं, आम्ही आमचं काम करतच राहणार असं ते म्हणाले. कोल्हापूरचा दसरा महोत्सव किमान दहा दिवस चालावा यासाठी नियोजन केलं जाणार आहे असं त्यांनी सांगितलं. काळम्मावाडी धरणाच्या गळतीचं काम पावसाळ्याच्या आत करावं लागणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या पूर नियंत्रण आराखड्याला केंद्र शासनाने मान्यता दिली असून वर्ल्ड बँकेसोबत सामंजस्य करार करण्याची कार्यवाही करण्यात येईल असं पवार यांनी स्पष्ट केलं. जिल्हाधिकारी कार्यालयात त्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या आढावा बैठकीत ते बोलत होते. जिल्ह्यातल्या विविध सुशोभीकरण आणि विकास कामांसाठी आवश्यक तो निधी उपलब्ध करून देण्याची ग्वाही त्यांनी दिली. पवार यांनी आज कोल्हापूरमधल्या श्री शाहू विजयी गंगावेस तालीम इथे भेट दिली.
राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी बांधलेल्या तालमीचा हेरिटेज लुक कायम ठेवून गंगावेस तालीम देशातील दर्जेदार तालीम बनवण्याच्या दृष्टिकोनातून सर्वसमावेशक आराखडा सादर करण्याच्या सूचना पवार यांनी यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाला दिल्या. उपमुख्यमंत्र्यांनी इथल्या मल्लांशी आणि वस्तादांशी संवाद साधत त्यांच्या राहण्याची व्यवस्था, भोजन व्यवस्थेसह परिसराची पाहणी केली. अहमदनगर जिल्ह्यातल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाचा सदतीसावा दीक्षांत समारोह आज पार पडला. या समारो समारोहाला राज्यपाल तसंच कुलपती रमेश बैस दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून सहभागी झाले. या कार्यक्रमात महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, महिकोचे अध्यक्ष राजेंद्र बारवाले आणि सह्याद्री फार्मचे संचालक विलास शिंदे यांना मानद डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी प्रदान करण्यात आली. यावेळी सहा हजार आठशे पंच्याण्णव स्नातकांना कृषी क्षेत्रातल्या पदव्या आणि पदव्युत्तर पदव्या प्रदान करण्यात आल्या. शेती हा आपल्या देशाचा मुख्य आधार आहे, तर अठ्ठावन्न टक्क्यांहून अधिक लोक उपजीविकेसाठी कृषी क्षेत्रावर अवलंबून आहेत. कृषी विद्यापीठांचं महत्त्व अधोरेखित करत भविष्य घडवण्यात कृषी विद्यापीठांची भूमिका महत्त्वाची आहे, असं राज्यपाल यावेळी म्हणाले. हवामान बदल, पाण्याची टंचाई आणि बाजारातील चढ उतार यासारख्या आव्हानांमुळे शेतीला मोठा धोका निर्माण झाला असून या आव्हानांना तोंड देण्यासाठी आणि शाश्वततेसाठी नवकल्पना आणि तंत्रज्ञानाचा उपयोग करण्याचं आवाहन राज्यपालांनी यावेळी केलं. भारतात सुरू असलेल्या भारत आणि इंग्लंड दरम्यानच्या कसोटी सामन्यांच्या मालिकेतल्या दुसऱ्या सामन्यासाठी भारतीय क्रिकेट नियामक मंडळाने संघात बदल केले आहेत. दुसऱ्या सामन्यासाठी रवींद्र जडेजा आणि के एल राहुल यांना विश्रांती देण्यात आली आहे, तर निवड समितीने सरफराज खान, सौरभ कुमार आणि वॉशिंग्टन सुंदर यांना संघात सहभागी केलं आहे. दुखापतीमुळे जडेजा आणि के एल राहुल यांना विश्रांती देण्यात आली असून वैद्यकीय चमू त्यांची तपासणी करत आहे. चेन्नईत सुरू असलेल्या खेलो इंडिया युवा स्पर्धेत महाराष्ट्र सर्वाधिक एकशे सोळा पदकांची कमाई करत अव्वल स्थानावर आहे. राज्याने आतापर्यंत एकोणचाळीस सुवर्ण, पस्तीस रौप्य आणि बेचाळीस कांस्य पदकांची कमाई करत पदकतालिकेत आपलं स्थान कायम राखलं आहे. तर हरियाणाने पदकतालिकेत आघाडी घेऊन सत्याऐंशी पदकांची कमाई करत तामिळनाडूला मागे टाकत दुसरं स्थान मिळवलं आहे. राज्याने आज दिवसात सात पदकांची कमाई केली. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
परीक्षा पे चर्चा कार्यक्रमाच्या सातव्या भागात पंतप्रधानांचा विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांशी संवाद. दडपणावर मात करण्यासाठी उत्क्रांत होण्याचं विद्यार्थ्यांना केलं मार्गदर्शन. जीवनाला आकार देण्याचं काम ही शिक्षकांची खरी भूमिका असल्याचं सांगत विद्यार्थ्यांशी सुदृढ नातं निर्माण करण्यावर पंतप्रधानांनी दिला भर. कोणत्याही गोष्टीचा अतिवापर चांगला नसल्याचं सांगत पंतप्रधानांनी सोशल मीडियाच्या अतिवापराविरुद्ध विद्यार्थ्यांना केलं सजग. ग्रीन हायड्रोजन क्षेत्रात सात कंपन्यांसोबत आणि निप्पॉन स्टीलसोबत कोट्यवधी रुपयांच्या सामंजस्य करारांवर आज झाल्या स्वाक्षऱ्या. राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रतेप्रकरणी निर्णय घेण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना दिली पंधरा फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ. नवी दिल्लीतील विजय चौकात बीटिंग the retreat या शानदार सोहळ्याचं आयोजन. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधानांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती. आणि भारत आणि इंग्लंड दरम्यानच्या कसोटी मालिकेतल्या दुसऱ्या सामन्यासाठी भारतीय संघात बदल. रवींद्र जडेजा आणि के एल राहुल यांना विश्रांती. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री साडेनऊ वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.